मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री माजी M S M E Narayanrao Rane, Uday Samant उद्योगमंत्री आणि या ठिकाणचेच आमदार आणि शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर आणि उपस्थित सर्व मान्यवर, आम्हाला या ठिकाणी नाथ पैंचं स्मारक उभं राहिलं त्याच्याबद्दल अत्यंत आनंद होतो. एक जाज्वल्य राष्ट्रप्रेमी, कोकणचे सुपुत्र, भारताचे राष्ट्रीय नेते, आंतरराष्ट्रीय समाजवादाचे पुरस्कर्ते, गोरगरिबांचे कलमाडू आणि लोभस व्यक्तिमत्वाचे बॅरिस्टर नाथ पै यांच्या नावे सामाजिक हॉलचं आज उद्घाटन आपल्या उपस्थितीत झालं. त्याचा अत्यानंद वेंगुर्लेवासियांना आणि तमाम नाथ पै प्रेमी मंडळींना होतो आहे. या ठिकाणी नाथ पैंच्या परिवारातले शैलेंद्र पै, आदिती पै आणि आमचे विनय याळगी त्यांच्या प्रचारात त्यांच्याबरोबर कायम असायचे. विवेक याळगी मोठे बंधू आणि ते तिन्ही निवडणुकीत त्यांचं ड्रायव्हिंगचं चक्रधरचं काम करायचे, तर ते या उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित राहण्यात मला अत्यानंद होतोय. नाथ पैंचे कॉलेज शिक्षण बेळगावला झालं. त्यांनी त्या ठिकाणी वासू देशपांडे त्यांचे नाथ पैंचे पहिले साहित्य लिहिणारे, नाथ पैंच्यावरती पुस्तक लिहिणारे वासू देशपांडे या ठिकाणी शिक्षक होते. त्यांना घेऊन राम आपटे, अनंतराव याळगी, मधु वाळवेकर, अरविंद याळगी अशा सहकाऱ्यांना घेऊन राष्ट्र सेवा दलाच्या अनेक शाखा बेळगावात सुरू केल्या. स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी झोकून दिलं होतं, ब्रिटिशांना सळो की पळो करून लावलं होतं. ऐकिवात असे आहे की त्यांना हातबॉम्ब बनवण्याची प्रक्रिया अवगत होती. एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात भूमिगत राहून ब्रिटिश सरकारविरुद्ध लढा पुकारला होता. त्यांना मित्रमंडळीने वकिलीचे उच्च शिक्षण घेण्यासाठी लंडनला, युरोपला पाठवलं होतं. तेथे त्यांनी आंतरराष्ट्रीय समाजवादी मंडळींची एकजूट केली. भांडवलशाही हुकुमशाहीला एकमेव पर्याय म्हणजे समाजवाद, त्याच्यावर नाथ पैंची नितांत श्रद्धा होती. नाथ पैंचे आज दोन सहकारी आहेत की त्यांनी शंभरी गाठलेली आहे. एक जी जी पारीख आणि नुकतंच शंभरीत पदार्पण करणारे डॉक्टर बबन डिसोजा आजही हयात आहेत.
नाथ पैंचा मुलगा, मोठा मुलगा आनंद याचं नुकतंच हृदयविकाराने निधन झालं. नाथ पैंचे भो मोठे भाऊ भाऊ त्यांचंही हृदयविकाराने निधन झालं होतं. त्यांची हृदय नाजूकच आहे. सगळ्यांची राम शामराव पै आणि भाऊ पै, रामचंद्र पै हे हृदयविकाराने निधन झालं. चार भाऊ आणि तीन बहिणी असा परिवार. आणि त्यांची बायको ही परदेशी होती. समाजवादी आंदोलनात ती त्यांना भेटली आणि त्यांचा विवाह झाला. क्रिस्टल पै बेळगावला आम्ही जिथे राहतो गुरुवार पेठेत, आमचं पहिलं घर आणि त्यांचं शेवटचं घर. नाथ पै ते त्या ठिकाणी अनेक दिवस वास्तव्याला असायचे. भाऊ पै त्यांच्या घरी उतरायचे. क्रिस्टल पै काही वर्षानंतर नाथ पैंच्या निधनानंतर ते ऑस्ट्रेलियात गेलं ऑस्ट्रियात गेल्या होत्या आणि इथे आल्या. पहिल्यांदा मधु मंगेश कर्णिकांनी नाथ पै वनराई सुरुवात केली त्या ठिकाणी कोकणमध्ये, त्यांचं स्मारक असावं म्हणून त्या ठिकाणी त्या आल्या होत्या. त्यानंतर बेळगावला आल्या प्रमिलाताई दंडवतेंच्या सोबत. त्यांचा सन्मान करायचा आम्हाला भाग्य मिळालं. नाथ पैंच्या मृत्यूनंतर त्यांना त्यांनी निवडणुकीसाठी थैली त्यांच्या मित्रमंडळीने पाठवली होती. ती क्रिस्टल पैनी मधु दंडवतेच्या हातात सुपूर्द केली. म्हणजे कोणीही त्याचा आपला लाभ घेतला नाही. असे खासदार होणं यापुढे दुर् दुर्लभ आहे. मधु दंडवतेंना त्या ठिकाणी निवडून आणण्यात बेळगावच्या लोकांनी पुढाकार घेतला होता. मी ऑस्ट्रियात गेलो होतो, त्यांच्याशी टेलिफोनवरती चर्चा केली क्रिस्टल पैंशी. त्यांना विनंती केली की भारतात येत चला. त्या म्हणाले, माझे नातेवाईक सर्व अमेरिकेत राहतात, मी कधी कधी तेथे जात असते. त्या म्हणाल्या की आता कित्येक वर्ष झाल्यामुळे नाथ पैंचा विसर जनतेला पडला असेल नाही का? मी त्यांना म्हटलं, अजूनही नाथ पैंचे नाव निघालं की डोळ्यात अश्रू जमा होतात, त्यांच्याविषयी मित्रमंडळीच्या आठवणी जागृत होतात. गुरुवार पेठेत घसरगुंडी मैदान होतं. समोरील आंगडीच्या बंगल्यात भाऊ पै त्या बंगल्यात ते राहत असत. त्यांच्यासोबत क्रिस्टल पै, दिलीप आणि राजू पै, ऑल्सेशन कुत्रा भाऊ पैचा, हे अनेक वेळा मी बघितलेलं आहे, आमच्या घरातलीच लोक होती. तर त्या ठिकाणी आता नाथ पै मैदान बगीचा केलेला आहे. नाथ पैंचं स्मारक म्युन्सिपाल्टीनी त्या ठिकाणी नाथ पै मैदान म्हणून केलेलं आहे.
नाथ पै गार्डन. नाथ पै एकोणीसशे बावन्न साली देशात सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या, त्यावेळेला नाथ पैंना बोलून आणलं त्यांच्या मित्रमंडळींनी आणि बेळगावला उभं केलं. मुंबई विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि त्यामध्ये त्यांचा प्रचार फार जोरदार केला, तरुण मुला मुलींनी केला आणि ते निवडून येणार असंच चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं होतं. त्यांच्याबरोबर वासू देशपांडे होते, मधु वळवेकर होते, याळगी कुटुंबीय होतंच प्रचाराला. पण त्या ठिकाणी थोडीशी ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ होती आणि त्यामधनं भुजंगराव दळवी निवडून आले, अपक्ष भीमराव पोतदार उभे होते. पण त्यावेळेला नाथ पै निवडून आले असते तर बेळगाव, कारवार मुंबईच्या बाहेर गेलं नसतं, ही गोष्ट सांगू इच्छितो. ज्यावेळेला प्रश्न आला त्यावेळेला आमचे आमदार कुठेतरी बाहेर, विधानसभेच्या बाहेर गेले होते. एक नाथ पैंचा पराभव झाला, पण ते डगमगले नाहीत. पुन्हा युरोपमध्ये गेले आणि समाजवादी आंतरराष्ट्रीय राष्ट्रांची संघटना उभी केली आणि अनेक राष्ट्र स्वतंत्र करण्याला त्यांनी मदत केली. त्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न साली त्या ठिकाणी निवडणूक झाली आणि कोकणामधनं ते सतत तीन वेळा निवडून आले. हे कोकणवासियांचं भाग्य आहे, देशाचं भाग्य आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ जोरात होती. त्यांच्या समवेत सावंतवाडी विधानसभेमध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या वतीने शिवरामराजे भोसले उभे होते आणि ते निवडून आले. नाथ पै खासदार झाले आणि ते आमदार झाले. हे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत. त्यानंतर बेळगावला साराबंदीचा लढा झाला होता, त्यात नाथ पैंचा सहभाग होता. आणि नंतर एका ठिकाणी सत्याग्रह केला, त्यावेळेला नाथ पैंना, बॅरिस्टर बारम सुखटणकरना आणि राम आपटेंना कारागृहाची शिक्षा झाली एक फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यात. आणि त्यानंतर एक मे महाराष्ट्र दिन त्यांनी कारागृहातनं महाराष्ट्र दिनाला अभिवादन केलं. त्यावेळेला राम आपटे, बॅरिस्टर नाथ पै हे तुरुंगात होते. ॲडव्होकेट सायनाथ नाथ पै, मधु दंडवते यासारखे खासदार कोकणला, देशाला मिळाले, देशाचे भाग्यच. सर्वसामान्य जनतेसाठी सर्वस्व झोकून देणारे जाज्वल्य रा-, राष्ट्रप्रेमी नेते मिळणं दुर्मिळ.
शिवसेनेची आणि प्रजा समाजवादी पक्षाची पहिल्यांदा युती होती आणि म्हणून शिवसेना सुद्धा मुंबईत निवडून आली तर त्याला युती कारणीभूत प्रजा समाजवादी राष्ट्रीय पक्ष आणि शिवसेना स्थानिक पक्ष. शिवसेनेच्या सुरुवातीपासून प्रजा समाजवादी पक्षाची युती होती आणि नाथ पैंनी आणि मधु दंडवतेंनी शिवसेनेच्या उमेदवारांसाठी प्रचार केला होता. हे मुद्दाम सांगतो कारण इथे शिवसेनेशी संबंधित बरेच नेते आहेत. आणि स्थापनेपासून शिवसेनेच्या दैनिक तरुण भारतचा पाठिंबा राहिलेला आहे, कारण सीमा प्रश्नासोबत शिवसेना उभी राहिलेली आहे. सीमा भागाचे कैवारी, लोकसभा ही सर्वोच्च ही सर्वोच्च न्यायालय, त्यामध्ये नाथ पैंनी भूमिका घेतली. लोकसभा सर्वोच्च हे लक्षात ठेवा. आणि बेळगावच्या जनतेच्या ऋणातनं मुक्त होऊ इच्छितो असं शेवटचं भाषण बेळगावला केलं. हुतात्मा दिनाला अभिवादन करण्यासाठी बॅरिस्टर नाथ पै आले होते. सतरा जानेवारी हुतात्मा दिन, मुंबई पाठोपाठ बेळगावचं हुतात्म्य आहे संयुक्त महाराष्ट्राच्या उभारणीसाठी. आज संयुक्त महाराष्ट्र झाला त्यापासून आमची फारकत झाली बेळगाव कारवारची, तर ती फारकत दूर करण्यासाठी नाथ पैंनी अखंड मृत्यूपर्यंत प्रयत्न केले. अनेकदा प्रयत्न केले. इंदिरा गांधींनी त्यांना काही आश्वासन दिलं नाही. बारम सुखटणकर, सायनाक आणि त्या ठिकाणी पुंडलिकजी कातकडे गेले होते, आचार्य अत्र्यांना भेटले, तर ते सेनापती बापटांना आशीर्वाद घ्यायला गेले. सेनापती बापट म्हणाले, माझा मृत्यू आला तरी चालेल, संयुक्त महाराष्ट्रासाठी मी देह त्याग करायला तयार आहे. आणि त्याप्रमाणे त्यामधनं नाथ पैंना आणि यशवंतराव चव्हाणांनी मध्यस्थी घातली, मध्यस्थ घातलं आणि इंदिरा गांधीकडनं लेटर घेतलं की लोकेच्छा प्रमाण धरून प्रश्न सोडवण्यात येईल. पण त्यातनं महाजन कमिशन निर्मिती झाली आणि महाजननी अहवाल कर्नाटकच्या बाजूने दिला आणि त्याचं दुःख नाथ पैंना फार होतं. आणि म्हणून नाथ पैंनी लोकसभेत अनेक वेळेला चर्चेची मागणी केली. इंदिरा गांधी म्हणाल्या चर्चा करू नका, कारण दुसरं कमिशनच नेमता येणार नाही. इतकं त्याबद्दल पानापानात अंतुले, बॅरिस्टर अंतुले यांनी चिरफाड करणारं पुस्तक लिहिलेलं आहे आणि नाथ पैंनी लोकसभेत चिरफाड केली. आणि एकोणीसशे एकोणसत्तर साली शेवटच्या दिवशी लोकसभेत हा प्रश्न उपस्थित केला. इंदिरा गांधींनी पटलावर मांडला, पंतप्रधानाचा ठराव म्हणून मांडला गेला कर्नाटकचा विरोध असताना. आणि त्या ठिकाणी नंतर निवडणुका लागल्या. नाथ पैच्या विरुद्ध शिवरामराजे भोसलेंना उभं केलं. त्याची खंत त्यांना होती आणि त्यांनी खंत माझ्या वडिलांकडे बोलून दाखवली. त्या दिवशीचं मी एक दोन मिनिटात वर्णन करतो की माझ्या वडिलांनी मला पाठवलं भाऊ पैच्या घरात, त्या ठिकाणी नाथ पै जागे आहेत काय बघून ये. तर मी गेलो तर तो परिसरात फिरत होता. भाऊ पै मला म्हणाला की नाथ पै विश्रांती घेत आहेत, तर ते आता भेटणार नाहीत, सभेच्या ठिकाणीच भेटतील. मग माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी विचारलं, माझे वडील अध्यक्ष होते सभेचे, की नाथ पै तुम्ही झोपला होता का, मला काही बोलायचं होतं. ते म्हणाले मी झोपलो नव्हतो, मला डॉक्टरनी गुंगीचं इंजेक्शन देऊन पाठवलं होतं आणि म्हणून मला गुंगीत होतो, असं त्यांनी त्या सभेत उल्लेख केला. आणि त्या सभेतच बेळगावच्या जनतेच्या ऋणातनं मी मुक्त होऊ इच्छितो आणि पुढच्या लोकसभेच्या ठिकाणी मी हा प्रश्न सोडवतो. आणि त्याच दिवशी बाहेर येताना चर्चा होती, नाथ पै असं काय बोलले, खरंच आता प्रश्न सुटणार आहे, लोकसभेत निवडून येणार आणि आमचा प्रश्न सोडवणार. आणि बारा वाजता साडेबारा वाजता त्यांचं निधन झालं. लाखो लोक आले होते, नाथ पैंचे सहकारी अनेक त्या ठिकाणचे जयानंद मठकर वगैरे सगळेच आले होते आणि फार मोठी मिरवणूक निघाली, अंत्ययात्रा. ते नाथ पैंचं वैशिष्ट्य म्हणजे दोन मिनिटात सांगतो, श्रीमती इंदिरा गांधी वारंवार त्यांचा सल्ला घेत. गोव्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पंडित नेहरूंना त्यांनी नाथ पैंनी भाग पडलं होतं. गोव्यात भाऊसाहेब बांदोडकर यांना मुख्यमंत्री करण्यात त्यांचा पुढाकार होता नाथ पैंचा. मध्ये शशिकलाताईचा सत्कार होता, कोणतरी सांगितलं भाऊसाहेब बांदोडकर, ते म्हणाले, त्यांनी करेक्ट केलं, नाथ पैंमुळे भाऊसाहेब बांदोडकर मुख्यमंत्री गोव्याचे झाले आणि स्थिर सरकार त्यांना मिळालं. गोव्याचे त्या ठिकाणी दिल्लीतले राजदूतच समजायला हरकत नाही. भाऊसाहेब बांदोडकर हे दरवर्षी न चुकता बेळगावला यायचे, तीन वेळा यायचे. लोकसभा संपली, दुसरी लोकसभा आणि तिसरी लोकसभा, पावसाळी अधिवेशन संपलं की बेळगावला यायचे. त्या ठिकाणी भाऊसाहेब बांदोडकर यायचे आणि त्या ठिकाणी चर्चा वेगवेगळ्या विषयावर होतात, जगाच्या राजकारणावर, सामाजिक कार्यावर चर्चा व्हायची. नाथ पैंची काही लोक खासदार थट्टा करायचे, एकदम आंतरराष्ट्रीय प्रश्नावर बोलता आणि दुसऱ्याच मिनिटावर बेळगावच्या क्षुल्लक प्रश्नावर का बोलता? तर नाथ पै म्हणायचे, प्रत्येक प्रश्नाकडे न्यायाच्या भूमिकेतनं बघतो, लोकशाहीच्या भूमिकेतनं बघतो आणि या सीमा प्रश्नात न्यायाची भूमिका आहे आणि लोकशाहीची भूमिका आहे आणि म्हणून मी हे मांडतो. प्रत्येक असे छोटे छोटे प्रश्न सुटल्यामुळे देशाची लोकशाही बळकट होणार आहे, हे नाथ पैंचे विचार.
सर्वार्थाने लोकशाही बळकट करायला होता. एकोणीसशे सदुसष्ट सालची एक आठवण सांगतो. परदेशी पाहुण्यांना बेळगावला घेऊन आले होते नाथ पै. नाथ पै कोकणात निवडून येत असले तरी मतदार हे बेळगावचे होते, हे आवर्जून सांगतो. लोकसभेला कोणी देशात उभं राहू शकतं आणि ते बेळगावचे मतदार होते. महाराष्ट्र केसरी समितीला मत घालायला ते आवर्जून यायचे आणि त्या ठिकाणी आम्ही बूथ सजवलं होतं, आम्ही लहान होतो आणि त्यावेळेला मी बघितलं, त्यांनी थाप मारली आणि सांगितलं की चांगलं केलंय बूथ, सजवलाय बूथ. त्यांच्यामध्ये एक गुण होता की सगळ्यांचं कौतुक करायचे. तुझ्यासारखी भाजी भजी बनवणारी बाई मी बघितली नाही. तुझ्याकडे चहा, झोपडीत जाऊन चहा कोकणीत भाषेत बोलायचं. हेअर कटिंग सलून होतं आमच्याकडे, तिथे शंकरराव कदम म्हणून एक सामाजिक कार्यकर्ते होते. मी आंतरराष्ट्रीय ठिकाणी सलून बघितले पण तुझ्यासारखं हेअर कटिंग सलूनवाला मी बघितलेला नाही, असे कौतुक करायचे. ड्रायव्हरचं सुद्धा कौतुक करायचे. आणि त्यामुळे प्रत्येकाच्या हृदयात होते. कोकणच्या वासियांचा हृदयातला हा नेता कोकण रेल्वेचा पाठपुरावा केला. कोकणात आपत्ती काळात सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या साठी, जनतेसाठी धावून आले. चाकरमानीच्या पैशावर अवलंबून असतात लोक आणि म्हणून स्वतःच्या मिळकतीतनं दहा रुपयाची, वीस रुपयाची, तीस रुपयाची अशी मनी ऑर्डर करायची प्रत्येकाला. हे गुण घेतले पाहिजेत. गोरगरिबाच्या झोपडीत जाऊन भाकरी चहाचा आस्वाद घेणारे सर्वसामान्य नेता कसा असावा आदर्श उदाहरण. नेहरूंची त्यांची मैत्री पक्षातीत होती. नेहरूंची हसत खेळत फटफजिती करणारा हा नेता होता. लाल बहादूर शास्त्रींना पाकिस्तानवर प्रतिहल्ला करा असा सांगणारा नेता होता. नाहीतर आक्रमणच स्वीकारली भारताने आतापर्यंत. पहिल्यांदा लाल बहादूर शास्त्रीच्या काळात भारताने पाकिस्तानवर आक्रमण केलं, हे सत्य आहे. लोकसभेत व्यक्तिगत टीका करत नसत, ते व्यक्तीच्या धोरणावर टीका करत असतात. मधु लिमये व्यक्तीवर टीका करत नाही, पण हे व्यक्तीच्या धोरणावर टीका करायचे. मी बरंच बोललो, माफ करा, पण नाथ पैंना मी प्रणाम करतो. आणि नाथ पैंचं स्मारक पहिला दुसरं हे पूर्ण केलं मधु दंडवते कोकण रेल्वेचं स्वप्न, पण पहिलं स्वप्न अजूनही साकार झालेलं नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या शक्ती एकवटल्या गेल्या तर हे शक्य आहे. पंतप्रधानांकडच्या घरात जाऊन बसलो पाहिजे सगळ्या शक्तींनी. आणि हे खरं स्मारक जर करायचं असेल तर बेळगाव कारवारला स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे, महाराष्ट्रात समावेश झाला पाहिजे आणि नाथ पैंचं खरं स्मारक हे उभं केलं पाहिजे, ही जनतेची इच्छा आहे. महाराष्ट्रात.
तुमच्या मी सांगतोय, महाराष्ट्राचं पाणी दिल्लीला दाखवा आणि त्याच वेळेला हा प्रश्न सुटेल. स्टेक लावा, स्टेक लावा. नारायणराव राणे मुख्यमंत्री झाले तेव्हा नाक दाबून दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही कोणाचं, तर त्याची आठवण पुन्हा करून देतो. तर महाराष्ट्राची शक्ती दिल्लीला दाखवून द्या आणि आमचा प्रश्न सोडवा. हे नाथ पैंचं खरंच स्मारक करेल प्रतिपादन करतो आणि धन्यवाद देतो. या ठिकाणी एक अनाउन्समेंट करतो की मी नाथ पैंच्या स्मरणार्थ आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटी सुरू करणार आहे. त्या दृष्टीने सावंतवाडीला जागा घेतलेली आहे, मुबलक जागा आहे, पण मला तुमचा सगळ्यांचा पाठिंबा पाहिजे. नमस्कार.